जिल्ह्यातीलच नव्हे तर परजिल्ह्यातील दुचाकी चोरट्यांवर रामराज्य गाजवत तब्बल 18 दुचाकी जप्त करत मालेगावच्या दोघांना तर साक्रीच्या एकाला बेड्या ठोकत 9,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल एलसीबीने जप्त केला आहे. या प्रकरणी तिघा दुचाकी चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एलसीबीच्या श्रीराम पवारांनी दुचाकी चोरट्यांकडे मोर्चा वळविल्याने दुचाकी चोरट्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. श्रीराम पवारांच्या नेतृत्वात एलसीबीच्या पथकाने महिनाभरात तब्बल 50हून अधिक दुचाक्या जप्त केल्या आहे. एकनाथ हिरामन सोनवणे, वय 29, राहणार मालेगाव. आधार भारत माळी, वय 28, राहणार मालेगाव. विशाल पंडित अहिरे, वय 22, राहणार साक्री या तिघांना ताब्यात घेत त्यांच्याकडील अजंग वडेल व बल्लाने येथे लपवून ठेवलेल्या 18 दुचाकी हस्तगत केल्या आहे. या प्रकरणी पोलीस तिघांची कसून चौकशी करत असून त्यांनी अजून कुठे दुचाकी चोऱ्या केल्या आहे याचा तपास एलसीबीचे पथक करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात एलसीबीच्या पथकाने केली आहे.
मोटर व्हेकल थेफ्टचा गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने PI Pawar, LCBची टीम यांनी अतिशय चांगलं काम करून तीन आरोपी, एकनाथ हिरामण सोनवणे हा मालेगावचा राहणार आहे, दुसरा आहे आधार भारत माळी, हा 28 वर्षाचा आहे, हा देखील मालेगाव राहणार आहे आणि विशाल पंडित अहिरे, वय वर्ष 22, हा साक्री येथे राहणार आहे. यांना तिघांना आपण ताब्यात घेतल्यानंतर, अटक केल्यानंतर एकूण 18 मोटरसायकली आपण जप्त केल्या आहेत. त्याच्यापैकी आता आपल्याकडे 7 मोटरसायकली अशा आहेत की ज्यांची आपल्याकडे ओळख पटलेली आहे. बाकीच्या जेवढ्या मोटरसायकली आहेत त्या आपण आता व्हेरीफाय करत आहोत की आणि कुठे कुठे इतर गुन्हे दाखल आहेत का याचं देखील आपण व्हेरीफाय करत आहोत आणि अजून मोटरसायकल यांच्याकडनं आपण सीज करायची शक्यता आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. विधानसभेच्या निवडणुकीत लाडक्या बहिणी विरोधकांना पळवतील अशी टीका गुलाबराव पाटील यांनी केली होती. त्यांना प्रत्युत्तर देताना जयंत पाटील म्हणाले की निवडणुकीत मतं मिळवण्यासाठीच लाडकी बहीण योजना काढली आहे. लोकसभेच्या आधी लाडक्या बहिणी आठवल्या नाहीत का? त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीत लाडक्या बहिणी कुणाला पळवतील हे सर्वांना माहीत आहे, असं म्हणत गुलाबराव पाटलांच्या प्रतिक्रियेला जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते धुळ्यात आयोजित निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या संवाद दौऱ्यानिमित्त आले असता प्रसारमाध्यमांशी बोलत होते. धुळे शहराच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना बहुतांश कार्यकर्त्यांनी धुळे शहरातून निष्ठावंत रणजितराजे भोसलेंना उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. तसेच भोसले यांनी देखील मलाच शहरातून उमेदवारी मिळावी अशी मागणी प्रदेशाध्यक्षांकडे केली आहे. धुळे जिल्हा दौऱ्यात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघाच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत त्यांची मतं जाणून घेतली आहे. त्यानंतर इच्छुक उमेदवारांची देखील प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. पुढे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी गट तट विसरून सर्वांनी एकत्रित काम करा व राष्ट्रवादीचे आमदार जिल्ह्यात कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न करा, असे आवाहन त्यांनी पदाधिकाऱ्यांना केले आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, युवकांचे प्रदेशाध्यक्ष महबूब शेख, पक्ष निरीक्षक उमेश पाटील, संदीप बेडसे, जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, शहराध्यक्ष रणजितराजे भोसले, जोसेफ मलबारी, जगन ताकटे, वाल्मिक मराठे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाडक्या बहिणी लोकसभेच्या आधी लाडक्या नव्हत्या आणि महाराष्ट्रातल्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना माहिती आहे की निवडणुकीत मतं मिळवण्यासाठी काही योजना काढलेल्या आहेत, त्यामुळं कुणाला त्या पळवतील हे सर्वश्रुत आहे. नाशिक जिल्ह्यातील, आपल्या धुळे जिल्ह्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघात निहाय आढाव्याचा बैठक होती. त्याचबरोबर या जिल्ह्यात सिंदखेडमध्ये भारतीय जनता पक्षातून काही नेते आणि कार्यकर्ते आमच्या पक्षात आले, त्यांचा स्वागताचा एक कार्यक्रम होता. तिथं आल्यावर सर्व मतदारसंघातले प्रतिनिधी या ठिकाणी आले, त्यांच्याशी चर्चा केली.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील भाजीपाला विक्रेत्यांना तब्बल 300 छत्र्यांचे वाटप करण्यात आले आहे. जन्मदिवसाचा कुठलाही वायफळ खर्च न करता समाजोपयोगी उपक्रम राबविल्याने डॉक्टर सुशील महाजन यांच्या कार्याचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. उबाठा गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस महाराष्ट्रभरात विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील देवपूर भागातील सुमारे 300 भाजीपाला व फळ विक्रेत्यांना शिवसेनेचे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन यांच्या वतीने छत्र्यांचे वाटप करण्यात आले आहे. भाजीपाला व फळ विक्रेत्यांना छत्र्या मिळाल्याने त्यांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. याप्रसंगी जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, हिलाल माळी, महेश मिस्त्री, किरण जोंधळे, धीरज पाटील, गुलाब माळी यांच्यासह सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे शहरात प्रभागनिहाय कोणत्याही प्रकारचे फळ मार्केट किंवा भाजी मार्केट नाही आहे, म्हणून धुळे शहरातले आपले फळ विक्रेते बांधव, भाजी बांधव हे उघड्यावर आणि लोटगाडीवर त्यांचा माल विकत असतात. प्रत्येक बांधव रोज व्याजाने पैसे काढून वेगवेगळ्या प्रकारचा माल भरतो आणि तो दिवस विकून परत त्यांचा आपला उदरनिर्वाह चालवत असतो.
अशा याच्यात जर पाऊस आला किंवा ऊन आला तर तो नाशवंत माल रोज खराब होतो. म्हणून एक बाळासाहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या 80% समाजकारण 20% राजकारणाच्यातनं आम्ही आज धुळे शिवसेनेतर्फे 300 हॉकर्स बांधवांना त्यांच्या मालाचं संरक्षण, त्यांच्या स्वतःचं संरक्षण याच्याकरता आम्ही आज छत्री वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम पुढच्या 5 दिवस चालणार आहे आणि धुळे शहरातील प्रत्येक भागामध्ये ज्या ठिकाणी फळ विक्रेते आणि भाजी विक्रेते आहेत त्यांना आपण हे वाटप करणार आहोत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. शिंदखेडा येथील मनमीरा मंगल कार्यालयात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे निष्ठावंत कार्यकर्ता संवाद मेळावा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी भाजपाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादीत प्रवेश केलेल्या कामराज निकम यांचे समर्थक, पंचायत समिती सदस्य, विविध गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे आजी माजी शेकडोच्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जयंत पाटील यांच्या हस्ते पक्षात प्रवेश केला आहे. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झंझावात निर्माण करा. पक्षात भाजपाचे ज्येष्ठ खरे भाजपवादी असलेले आमदार जयकुमार रावलांचे खंदे समर्थक कामराज निकम यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत पक्ष प्रमुख शरदचंद्र पवार यांच्या हस्ते पिंपरी चिंचवड येथे पक्षात प्रवेश केल्याने शिंदखेडा मतदारसंघात कामराज निकमांमुळे पक्षाची ताकद मजबूत झाल्याचे आजच्या मेळाव्यातील उपस्थितीवरून दिसून आल्याचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी यावेळी सांगितले. याप्रसंगी युवा प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, महिला युवा प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रोहिणी खडसे, प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, पक्ष निरीक्षक उमेश पाटील, जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, किसान सेल जिल्हाध्यक्ष गुलाबराव पाटील, जिल्हा परिषद सदस्या कुसुम निकम, जुई देशमुख, हेमलता सितोळे, जिल्हा परिषद सदस्य तथा कार्याध्यक्ष ललित वारुडे, ज्येष्ठ पदाधिकारी NC Patil, Aadhaar Patil, Vitthal Girase, doctor Jitendra Thakur यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरकार तर आपलं येणार आहे, ह्याच्यात काळ्या दगडावरची रेग आहे, तुम्ही काय चिंता करू नका. त्यामुळं सरकार आल्यानंतर या प्रकाशा बुराई योजनेला पूर्ण गतीनं पूर्ण करण्यासाठी पूर्ण ताकद लावू आणि याला आवश्यक तो सगळा निधी देण्याचं काम आम्ही राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला करून दाखवू. शेवटी एका व्यक्तीला आपण संधी दिली, अनेक वेळा निवडून आल्यानंतरही एवढी मोठी योजना, मला वाटतं खडसे साहेब जलसंपदा मंत्री होते तेव्हापासून ही योजना आहे, अजूनही योजना पूर्ण झाली नसेल तर योजनेत दोष नाही, आपल्या लोकप्रतिनिधीत दोष आहे असं म्हणायला हरकत नाही आणि तो दोष दूर करायची जबाबदारी मित्रांनो तुम्हा सगळ्यांची आहे. आज माझी आपणा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, की आमच्या समोर सत्तेत बसणाऱ्या लोकांना यावर्षी महाराष्ट्रातल्या जनतेने मोठा इंगा दाखवलाय. महाराष्ट्रामध्ये 31 जागा निवडून आल्या विरोधी बाजूने. भारतीय जनता पक्षासारख्या मोठ्या पक्षाच्या फक्त 9 जागा निवडून आल्या. माझी सातारची जागा निवडून आली असती तर माझा देखील भारतीय जनता पक्ष एवढा मोठा पक्ष झाला असं मी सांगू शकलो असतो. त्या पिपाणी आणि तुतारीत आमची ती जागा 2000ने पडली.
माना दाबायच्या आणि जास्तच माजला तर त्याला जेलमध्ये टाकायचं. हे धंदे या मतदारसंघात चालू आहेत. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो साहेब, आम्हाला काही देऊ नका, पण ही दादागिरी बंद करून द्या. लोकशाही राहिली का नाही या तालुक्यात? लोकशाही राहिली का नाही? आणि तुम्हाला सांगतो, उद्याच्या काळात मला जेलमध्ये टाकणार आहे, माझ्या पोरांना जेलमध्ये टाकणार आहे. मी माझ्या पत्रकार परिषद बोललो. एवढी दादागिरी नानासाहेबांना जेलमध्ये टाकले. तुमच्या मागची लाईन पूर्ण लाभार्थी साहेब ही जेलमध्ये बसल्याचे. राजू बापू असतील, रामराखे असतील, आमचे सोनू असतील, सोनू जालचे असतील, अनिताताई गिरासे साहेब, मी झालो होतो त्यांच्याबरोबर तुमच्या लड्डा लोडावच्या समोरच्या घरात. अनिता गिरासेला तुम्ही मदत करू नका, त्यांना जेलमध्ये टाकायची. तुम्ही त्यावेळेस खबरदार करून सांगितलं होतं त्यांना की माझी कार्यकर्ता आहे ती जेलमध्ये जाणार नाही, सगळी मदत करणार.
प्रतिनिधी यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा. बोराडे गावातील SBIचे ATM machine चोरीचा प्रयत्न करणाऱ्या तिघांना शिरपूर तालुका पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे अटक करत गुन्ह्यात वापरण्यात आलेली क्रुझर वाहन देखील जप्त केले आहे. या प्रकरणी तिघांविरोधात शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर उर्वरित आरोपींचा शोध पोलीस प्रशासन करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या नेतृत्वात शिरपूर तालुका पोलिसांच्या पथकाने केले आहे.
7/2024 रोजी रात्री 2:30 वाजेच्या सुमारास बोराडे गावातील स्टेट बँक ऑफ इंडियाचे ATM 5 अज्ञात चोरट्यांनी क्रुझर गाडीला रस्सी बांधून ATM कॅबिनच्या बाहेर ओढून आणि चोरून नेण्याचा प्रयत्न केला होता. परंतु तेथील काही रहिवाशांनी त्यांना चोरी करत असताना पाहिल्यानंतर आरडाओरड केला आणि ते चोरटे गाडी घेऊन पळून गेले. त्याच्या अनुषंगाने चोरीचा प्रयत्न, ATM चोरीच्या प्रयत्नाचा गुन्हा पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आला होता आणि प्राप्त CCTV फुटेजवरून आम्ही क्रुझर गाडीचा आणि आरोपींचा शोध घेत होतो. वरिष्ठांनी त्यामध्ये सूचना दिल्या होत्या. तशात आमच्या बीटचे अंमलदार कैलास जाधव आणि मनोज नेरकर यांना गोपनीय माहिती मिळाली की खंबाळे गावात एक त्या वर्णनाशी मिळती जुळती अशी क्रुझर गाडी आहे. त्यावरून आम्ही त्या क्रुझर गाडीच्या जे मालक आहेत त्यांना आणि त्या गाडीला पोलीस स्टेशनला आणले. चौकशी करत असताना त्या इसमाने सांगितलं की मी रोज सकाळी 5 वाजेपासून तर रात्री 8 वाजेपर्यंत रेल्वेचे वॅगन्समध्ये ज्या गोणी असतात त्या गोणी वाहण्यासाठी मजूर घेऊन जात असतो आणि माझा जो मुलगा आहे तो कधीतरी माझी गाडी चालवतो रात्री आणल्यानंतर. त्याच्यावरून आम्हाला असं वाटलं की त्याच्या मुलाकडेही चौकशी करावी आणि त्याच्या मुलाकडे चौकशी करत असताना थोडा त्याच्या बोलण्यात तो अडखळत होता आणि थोडा अजून सखोल चौकशी केल्यावर त्याने त्याचा एक मित्र आहे अनिल नावाचा, त्याच्या सांगण्यावरून ऊसतोड कामगारांना जे पैसे देण्यासाठी काही ठेकेदार येतात तर त्या ठेकेदाराकडनं पैसे घेऊन त्यांची फसवणूक करायची आहे, तू रात्री गाडी घेऊन ये असं सांगितल्यावरून तो वडिलांना न विचारता ती क्रुझर गाडी घेऊन हडाखेड येथे आला. नंतर त्याच्या सोबत त्याच्या दोन मित्रांनाही घेऊन आला होता खंबाळ्यावरनं आणि इथे आल्यावरती तो जो अनिल नावाचा इसम आहे त्याच्यासोबतचे दोन मुलं अशांसह ते बोराडी गावात ATM चोरीसाठी गेले आणि तिथे चोरी करत असताना त्यांचा प्रयत्न फसला अशी कबुली दिली. त्यावरून आत्तापर्यंत 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यात वापरलेली जी क्रुझर गाडी होती ती सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. त्यांना न्यायालयात हजर केले असता 3 दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड मिळाला आहे आणि त्यांची ओळख परेड घेणे बाकी असल्याने आरोपींची ओळख बाहेर पसरू नये म्हणून त्यांना बुरखा घालून न्यायालयात सुद्धा हजर करण्यात आलं होतं.
प्रतिनिधी राजकुमार जैन, Maza Maharashtra News, शिरपूर.
भडगाव येथील कर्मवीर तात्यासाहेब हरिरावजी पाटील किसान शिक्षण संस्था संचलित लाडकूबाई प्राथमिक विद्या मंदिर येथे गुरुपौर्णिमानिमित्त माता-पिता पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक कमलेश शिंदे हे होते. मंचावरील मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. गुरुला वंदन करण्याचा हा दिवस असल्याने आपल्या आयुष्यात आईवडिलांचे अनन्यसाधारण असे महत्त्व असते. माता-पिता हेच प्रत्येकाच्या आयुष्यातील पहिले गुरु असतात. त्यामुळे माता-पिता पूजनाचा उल्लेखनीय असा कार्यक्रम लाडकूबाई शाळेच्या वतीने घेण्यात आला. आईवडिलांसाठी अत्यंत भावनिक असा हा क्षण होता. विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांची पूजा केली व दररोज शाळेत येण्यापूर्वी त्यांना वंदन करू अशी शपथ घेतली. माता पालक कल्पना तायडे यांनी आपल्या मनोगतात लाडकूबाई शाळेच्या विविध उपक्रमांचे कौतुक केले. आयुष्यात विविध मोठी ध्येय गाठण्यासाठी उचित अध्ययन अनुभव देणारी प्रयोगशील उपक्रमशील शाळा असा गौरव त्यांनी लाडकूबाई शाळेचा केला. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापकांनी शालेय जीवनातील संस्कार विद्यार्थ्यांना आयुष्यात नवी उंची गाठण्यासाठी मार्गदर्शक ठरतात असे प्रतिपादन केले. या प्रसंगी वडजी शाळेचे मुख्याध्यापक अभिजित शिसोदे, दिनेश बोरसे, रुपेश बदाने, शांताराम चव्हाण, चेतन पाटील, निलेश अहिरे, विवेक जकातदार, अतुल ठाकरे, जयदीप परदेशी, मनोज माळी, संदीप पाटील, ललित पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. सुप्पा व इकरा उर्दू हायस्कूल शहादा येथे वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. पर्यावरण वाचवाचा संदेश देत शालेय विद्यार्थ्यांनी पर्यावरण संवर्धनाचा संकल्प करून पर्यावरण वाचवण्यासाठी जीवनामध्ये वृक्ष संवर्धन आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या कृतीतून विद्यार्थ्यांनी संकल्प केला. कडुलिंब, गुलमोहर, अशोका, पिंपळ आदी झाडे शाळेच्या परिसरात लावली. प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांना 2 झाडांची जबाबदारी देण्यात आली. त्यासाठी शाळेतील शिक्षक सलमान बागवान, तन्वीर खान यांनी परिश्रम घेतले. या वृक्षारोपण कार्यक्रमाचे उद्घाटन सुप्पा प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक जव्वाद अली सय्यद यांच्या हस्ते करण्यात आले. इकरा हायस्कूलचे मुख्याध्यापक राहिल खान यांनी विद्यार्थ्यांना वृक्षारोपणाचे महत्त्व सांगितले. यावेळी उपशिक्षक तन्वीर खान यांनीही आपले मनोगत व्यक्त करताना वृक्षारोपणाचे महत्त्व सांगताना पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही, तसेच येणारी पिढी पर्यावरण संवर्धनासाठी काम करेल याकरिता मार्गदर्शन केले. तसेच झाडांची संख्या कमी झाल्याने आपल्या आरोग्याला होणारे नुकसान याविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साबीर कुरेशी यांनी केले, तर सलमान बागवान यांनी आभार प्रदर्शन केले. वसीम तेली, मोईन शेख, शोएब खान तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी परिश्रम घेतले.
के प्रोग्राम में पहली से 10वीं जमात के तमाम तलबा ने हिस्सा लिया था और उन्होंने उनके खर्चे से पौधे खरीद कर लाए, उसकी हिफाजत के लिए जाली खरीदे और उस जाली के ऊपर उन बच्चों के नाम भी लिखे हुए हैं. उन्होंने उनके हाथों से पौधे बोया है, प्लांट वहाँ पे उन्होंने रोपण किया है और सिर्फ जो है पौधा लगाना नहीं है, बल्कि पौधे को उसका जो पेड़ बनने तक के का जो सफ़र है उसकी जिम्मेदारी भी बच्चों ने ली है. अब हम कभी हमारे माहौल के ताल्लुक से हम ये बताएं कि दरख्त जो है, दरख्त की अहमियत क्या है, दरख्त क्यों होने चाहिए, हमने दरख्त क्यों बोया है, प्लांटेशन क्यों किया है. तो हमारे मुल्क के ताल्लुक से जो दरख्त है उसके अनुमान से हमारे कंट्रीज को नंबर दिया जाए तो रशिया सबसे पहले नंबर का कंट्री है, जिसमें 642 बिलियंस वहाँ पे दरख्त है. उसी तरह से हमारे यहाँ पर आबादी की जो डेंसिटी है, पॉपुलेशन की जो डेंसिटी है, उसके हिसाब से हमारे यहाँ पर जो है उससे ज़्यादा दरख्त होने चाहिए.
प्रतिनिधी मिसबाह कौसर, Maza Maharashtra News, शहादा.